नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. जर तुरीची डाळ शिजवायला वेळ नसेल तेव्हा पटकन शिजणाऱ्या मुगाच्या डाळीचं फोडणीचं वरण कसं करायचं ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर Leena's Food Marathila subscribe करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
मुगाच्या डाळीचे फोडणीचे वरण करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तेल, कढीपत्त्याची पाने, 2 हिरव्या मिरच्या मधोमध चिरून असे तुकडे करून घेतलेले आहेत. 1 पिकलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा मोहरी, चिमूटभर हिंग, 2 लसूण पाकळी, थोडं खोबरं आणि कोथिंबीर एकत्र वाटून घेतलेलं आहे. मीठ चवीनुसार, पाव चमचा हळद आणि पाव चमचा जिरे पावडर. एका भांड्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर पाणी उकळून घेऊया. पाण्याला लवकर उकळी येण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. पाणी उकळलेलं आहे. धुतलेली मुगाची डाळ घालूया. चवीनुसार मीठ घालूया. मिक्स करूया. जर तुम्हाला अशी डाळ शिजवून घ्यायची नसेल तर तुम्ही भातासोबत ही डाळ कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. कुकरमध्ये ही डाळ लवकर शिजत असली तरी जास्त शिजते म्हणून अशी शिजवून घेतलेली आहे. डाळ शिजवताना वर जो असा पांढरा थर आलेला आहे तो बाजूला काढूया. डाळ शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 15 मिनिटे झालेली आहेत, झाकण काढूया. मुगाची डाळ शिजलेली आहे, गॅस बंद करूया. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर मोहरी, हिंग, कढीपत्त्याची पाने, मिरचीचे तुकडे, लसूण खोबऱ्याचे वाटण घालून तेलामध्ये छान भाजून घेऊया. फोडणीचा खमंग वास सुटलेला आहे. हळद घालूया. हळद तेलामध्ये 1 ते 2 मिनिट भाजून घेऊया. टोमॅटो घालूया. पिकलेले टोमॅटो असल्यामुळे थोडा वेळच भाजून घ्यायचं आहे. जिरे पावडर घालून मिक्स करून घेऊया. हवं तर यात तुम्ही गोडा मसालासुद्धा घालू शकता. आता याच्यात शिजवून घेतलेली मुगाची डाळ घालूया. वरण मिळून येण्यासाठी डाळ थोडीशी पळीने घोटून घ्यायची आहे. अर्धा ग्लास उकळलेले पाणी घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. गॅसच्या मंद आचेवर याला खळखळून उकळी आणूया. वरणामध्ये मला मीठ थोडंसं कमी वाटत होतं म्हणून आणखीन थोडंसं मीठ घालत आहे. वरणाला खळखळून उकळी आलेली आहे. मुगाच्या डाळीचं चविष्ट फोडणीचं वरण खाण्यासाठी तयार आहे. तयार केलेले गरम गरम मूग डाळीच्या फोडणीचे वरण वाफाळलेल्या भाताबरोबर, गरम गरम चपातीबरोबर सर्व करा किंवा भाकरीसोबतही हे वरण खायला छानच वाटतं.
मुगाच्या डाळीचं फोडणीचं वरण खूप छान झालेलं आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.